झपाटलेल्या बाईच्या अंगातून भूत काढण्याचा अघोरी प्रकार कोल्हापुरात उघडकीस आलाय कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाटावर हा प्रकार घडला असून रात्रीच्या अंधारात पंचगंगा घाटावर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार केला जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे हा सर्व प्रकार सोमवारी रात्री नऊ ते अकराच्या दरम्यान घडल्याचं काही प्रत्यक्षदर्शिनी सांगितलंय या प्रकरणी अद्याप कोणावरही कारवाई झाली नसून थेट पंचगंगा घाटावर अशा प्रकारची घटना घडल्यामुळे संबंधित मांत्रिकावर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत आजवर कधीच अंधश्रद्धेला स्थान मिळालं नाही मात्र गेल्या काही दिवसात भोंदोगिरीचे अनेक प्रकार कोल्हापुरात घडत आहेत या भोंदोगिरीला कोल्हापुरातील अनेक सर्वसामान्य नागरिक बळी पडत असून असाच एक प्रकार काल रात्री उघडकीस आलाय पंचगंगा नदी घाटावर झपाटलेल्या असल्याच्या संशयावरून एका महिलेवर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार सुरू असल्याचं समोर आलंय व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ आणि प्रत्यक्षदर्शिनी सांगितलेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील पंचगंगा घाट येथे रात्री पाच ते सहा पुरुष आणि एक महिला पंचगंगा घाट परिसरात आले इतक्या तथाकथित मांत्रिक घाटावर पोहोचला सर्वजण घाटावर नदी किनारी बसून जेवत असताना अचानक आरडाओरडा सुरू झाला महिला झपाटलेली असल्याचं म्हणत त्या मांत्रिकाने तिला जोरजोरात ओरडायला लावलं तिच्या अंगावर फुंकर मारली व काही विचित्र क्रिया देखील केल्या सांगाल काल पंचंगा घाटावरती अगोरी प्रकार घडला तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता काय नेमकं घडलं यावेळी बरोबर दहा ते साडे दहाच्या दरम्यान बरोबर रात्री आम्ही इथं फिरायला आलेलो तिथं बस कोपरे बसताना हे आपलं एक दहा बारांचं टोळकं लेडीज आणि जेंट्स होती ती इथं जेवायला बसले जेवता जेवता त्यांचं ते हे सुरू झालं आणि वर्डावरी सुरू झाली या भागातील लोकं पण यंग लोकं होती जेवायला त्यांना पण त्रास होतात तेजा ओढावडी सुरू होती मांत्रिक बोलत होता जाणार आहे काय नाही जाणार आहे काय नाही मग ती लेडीज बोलत होती नाही जोगा जोवा देऊ काय ती लेडीजमध्ये नाही मी जाणार नाही असा प्रकार जोर, जोरा जोराजोरात जोर चालू होता काय नेमकी महिला आता ती आपण कसं बोलणार हां भयानक स्थिती होती जोराजोरात ओढत होती ती भीतीचा जाईल असं कधी बघितलं होतं नाही नाही बघितलं होतं दरम्यान प्रत्यक्षदर्शी व्यक्तींनी काही सामाजिक कार्यकर्त्यांना बोलावून घेतलं मांत्रिकाला घाबरून पळून गेला मात्र या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून शाहूंच्या या नगरीत भोंदुगिरीला स्थान नाही अशा भोंडुगिरी करणाऱ्या बाबांवर पोलिसांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी प्रत्यक्षदर्शी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे काल जो प्रकार घडला होता काय नेमकं घडलं होतं काय सांग खरं म्हणजे या शाहू नगरी कोल्हापूर शाहू असा प्रकार घडणं म्हणजे हे फार दुर्दैव आहे कारण की पंचंगा घाटावर जे परिसरातील नागरी फिरा फिरायला वगैरे येतात रात्रीचं वगैरे त्यांना हे भीतीदायकच प्रकार आहेत कारण की असे जर प्रकार कोल्हापुरात चालले को तर भविष्यात कधी नरबळी पण द्यायला पड हे कमी पडणार नाहीत त्यामुळे कोल्हापूरकर तर अशा मात्रिकेला तर भीक तर घालणारच नाहीत आणि दुसरी गोष्ट इथून पुढे तरी या पंचंगा नदीवर जर असे काही जर प्रकार चालू झाले तर त्या मांत्रिकाचं भूत काढल्याशिवाय कोल्हापूरकर गप्प नाहीत मी एवढ्या आपल्या पत्रकार मीडियाच्या माध्यमातून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी मी एक हे करतो आश्वासन देतो की या परत या नदीवर असे काय प्रकार जर झाले तर दररोज आम्हाला कळवा त्यांचं भूत उचलायचं काम आमच्या हातात आहे अंधश्रद्धा थांबावेत म्हणून सरकारनं काय पावलं उचलत अंधश्रद्धा थांबासाठी सरकारने कठोर पावलं उचला तर पाहिजेच कारण की असे तांत्रिक मांत्रिक कसं आहे ज्या बाईची काल जी तुम्ही अवस्था बघितली तिला ॲक्च्युली सगळं सायन्स एवढं पुढं गेले की तिला एका दवाखान्याची गरज आहे आणि अशा कमी पैशामध्ये जे काम करणारे जे मांत्रिक आहेत त्यांच्याकडनं काहीतरी असं करून भविष्याच्या बाईला आपण जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आहे त्यामुळं अशा गोष्टीकडनं जनतेनं न जाता एका चांगल्या डॉक्टरकडनं त्याची ट्रीटमेंट योग्य पद्धतीने करणं हे कधी पण चांगलं किंवा तिच्या फॅमिलीला पण चांगलं भविष्यात जर अशा एखादी दुर्दैवी त्या बाईची घटना घडली तर त्या फॅमिलीवर आघात होण्यापेक्षा त्या फॅमिलीने पण ह्या गोष्टीचा विचार करावा आणि इथून पुढे या नदीवर जर असे प्रकार घडले तर त्याला चोप दिल्याशिवाय आणि त्या मांत्रिकाचे भूत उतरवल्याशिवाय आम्ही ग बसणार नाही प्रकार पंचंग घाटावरती दिसून आला काय आपलं निदर्शन असेल काय सांगायला समाजामध्ये अजूनही प्रबोधनाची गरज आहे वैज्ञानिक दृष्टिकोन न ठेवता आपण असे अघोरी प्रकार करत निघालेलो आहोत मला असं वाटतं की काल जो प्रकार तुम्ही बघितला तर अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते भंडारे अंगारे मारत होते लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल मला असं वाटतं की हा सगळा हातचलाकीचा प्रकार असतो भोंधू बुवाबाबांना आता ते पकडले जातीलच पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे भोंधूबुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं त्यांनी समाजाला कसं वेठी धरलं हे सुद्धा आपण माध्यमांनी दाखवावं इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं मा की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत मला असं वाटतं त्या कुटुंबाचं प्रबोधन व्हावं त्या स्त्रीला चांगले उपचार मिळावेत एवढी मला अपेक्षा आहे तुम्ही काय काय आता जे करणी भूतबाधा काढण्यासाठी लिंबू लागतो भंडारा लागतो जे जे काही त्यांनी आता ते अंधार होता त्याच्यामुळं तर ते, ते काही दिसलं नाही आता इथं आपण बघू शकता हे सगळे पदार्थ पडलेले आहेत आणि हे सगळे पदार्थ आमली आहेत रासायनिक आहेत त्याच्यामुळं नदीचं प्रदूषण होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरणारे हे घटक आहेत मला असं सारखं सातत्यानं वाटत असतं की ह्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी शासनानं सुद्धा विविध उपक्रम राबवावेत नद्या जिथं प्रदूषित केल्या जातात तिथं त्यांचं संरक्षण करण्यात यावं आणि असे जे मानसिक आजारी रुग्ण आहेत तर त्यांचे चांगल्या पद्धतीनं उपचार त्या कुटुंबानं सुद्धा करावं असं मी आव्हान करू ही जी मूर्ती आहे खूप रेखीव आणि खूप सुबक आहे पण ही काय कुठं मूर्ती छाटलेली वगैरे नाही तर ही बनवून घेतलेली मूर्ती आपण बघू शकता खाली ह्याचा तळ पण हिचे डोळे बघा तर एक दोन डोळे हिचे आहेत तर एक डोळा हिचा फोडण्यात आलेला आहे म्हणजे ज्या वेळेला भाणामतीचे प्रकार घडतात त्या त्यावेळेला एखादी कोणतरी व्यक्ती समोर ठेवून ती आपल्यावर करणी करत असावी असा समज निर्माण करून ती व्यक्ती जर सापडत नसेल तर प्रतिकात्मकरीत्या तिला असं बनवून घेतलं गे गेलं जातं आणि तिच्यावरती अघोरी उपाय म्हणून शारीरिक जखमा तिला केल्या जातात जेणेकरून जी व्यक्ती आपल्यावर करणी करत आहे तिला त्याचा त्रास व्हावा असं त्या लोकांना वाटत असतं आणि म्हणूनच एक प्रतिकात्मक असावं असं मला वाटतं अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून काही आव्हान आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून मी हेच आव्हान करीन की ह्या बोंधु बाबांची ही हातचलाकी आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे टोना अंतर्गत सारखे प्रबोधन करणारे कार्यक्रम आखले जातात ते आपण आपल्या जिथं जिथं गल्ली असतील किंवा गाव एरिया असेल तर तिथं ते कार्यक्रम ठेवले गेले पाहिजेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये भोंदू बुवा बाबा कशी हातछलाकी करतात आणि ते तुम्हाला लक्षात येईल असे अघोरी प्रकार करताना कुणाला काही शारीरिक जखमा होत नाहीत पण आपल्या मनाचं समाधान होतं आर्थिक मानसिक भावनिक आणि कधी कधी शारीरिक सुद्धा आपल्याला त्याच्यामुळं अपाय होऊ शकतात तर अशा कुठल्याही अंधश्रद्धेमध्ये तुम्ही पडू नका तुम्ही औषधोपचार करा तुम्ही मनाचं काउन्सलिंग करण्यासाठी समुपदेशनाची आवश्यकता आहे ते समुपदेशन तुम्ही कारवाईबाबत अपेक्षा का कारवाई अशी आहे की आता तुम्हाला बाबा सापडलेला आहे दरवेळेला तुम्ही माध्यम ती शोधत असता की कोण हे करते कोण हे करते आता तुम्हाला तो बोंधू बुवा बाबा साप सापडलेला आहे मला असं वाटतं त्यांना शिक्षा देण्यापेक्षा प्रबोधन केलं पाहिजे आपल्या माध्यमातून ते काय करतात आणि हे खरोखर करतात का कशासाठी हे तुम्ही शोधलं पाहिजे आणि हे माध्यम तुम्ही समाजापुढं आणून समाजाचं प्रबोधन तुमच्या झालं पाहिजे पोलिसांनी अशा घटनांवरती कायदेशीर कारवाई पोलिसांनी अशा घटनांच्यावरती स्वतः फिर्यादी होऊन मी मगाशीच म्हटलं की कारवाई करावी अंतर्गत काही कलमं आहेत ती लावता येतात का बघावं आणि त्याच्या माध्यमातून ती कलमं त्यांच्यावरती लावावं आणि त्या कुटुंबाला बोलवून त्यांचं समुपदेशन करावं आणि त्या महिलेला व्यवस्थित औषधोपचार मिळावा एवढंच वाटतं